हास्याने सृष्टी घडवणारी देवी maa kushmanda. भक्त हो, आज navratri चा चौथा दिवस. या दिवशी आपण सृष्टीकर्ती maa kushmanda यांची उपासना करतो. या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. हा रंग म्हणजे उत्साह, सकारात्मकता आणि ऊर्जेचं प्रतीक. काही ठिकाणी पिवळा किंवा हिरवा रंगही मान्य आहे. आजच्या नैवेद्यात malpua अर्पण केलं जातं. असं मानलं जातं की हा नैवेद्य बुद्धी, निर्णय क्षमता आणि सुख समृद्धी देतो. खीर, पुडे आणि दूध तुपाचे पदार्थही अर्पण करता येतात. देवीला स्फटिकाची माळ अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण त्यांच्या स्वतःच्या हातातील जपमाळ भक्तांना अष्टसिद्धी व नवनिधी प्रदान करते. पूजा विधी: ब्रह्ममुहूर्तात स्नान करून पिवळे वस्त्र धारण करावेत. स्वच्छ स्थळी देवीचं चित्र किंवा मूर्ती स्थापन करून कलश पूजा करावी. फुलं, धूप, अक्षता, कुमकुम आणि नैवेद्य अर्पण करावं. मंत्रजप ओम देवी कुष्मांडाय नमः. यानंतर दुर्गा सप्तशतीचं पठण, आरती आणि शेवटी प्रसाद कुटुंबियांमध्ये वाटला जातो. कथा maa kushmandaची प्रकट कथा. भक्त हो, आता ऐका या अद्भुत प्रकट होण्याची कथा. जेव्हा या विश्वात केवळ अंधाराचं साम्राज्य होतं, कुठेच प्रकाश नव्हता, त्याचवेळी एका दिव्य ज्योतीतून प्रकट झाल्या maa kushmanda. त्या क्षणी मातेनं एक तेजस्वी हास्य केलं आणि त्या हास्यातून जन्माला आलं संपूर्ण ब्रह्मांड. त्यांनी सूर्यमंडल निर्माण करून त्यात वास केला आणि सूर्यालाही ऊर्जा दिली. म्हणूनच त्यांना सूर्यमंडलातील अधिष्ठात्री मानलं जातं. त्यांच्या तेजस्वी हास्यातून तीन महाशक्ती प्रकट झाल्या, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. आणि त्यांच्यापासून पुढे ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे त्रिदेव प्रकट झाले. म्हणूनच maa kushmanda या फक्त सृष्टीकर्ती नाहीत, त्या आहेत अंधकार नाहीसा करून प्रकाश देणाऱ्या, ज्ञान देणाऱ्या आणि जीवनशक्ती प्रदान करणाऱ्या आदिशक्ती.